बातमी एका चौदा वर्षाच्या मुलानं घडवलेल्या इतिहासाची. rajsthanroyalsच्या चौदा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीनं आपल्या तडाखेबाज धुवाधार खेळीनं नव्या विक्रमाला गवसणी घातलेली आहे. अवघ्या पस्तीस बॉल्समध्ये सेंचुरी ठोकण्याचा भीमपराक्रम या छोट्या पॅक बडा धमाकानं ipl क्रिकेटच्या मैदानावरती केलेला आहे. एवढ्या कमी वयामध्ये सुपरफास्ट सेंचुरी ठोकणारा तो ipl मधला सर्वात तरुण फलंदाज ठरलेला आहे. त्याच्याच या सोनेरी कामगिरीचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
हाडके बडीव, इतिहास घडीव. एक बिहारी सब पे भारी. अवघ्या पस्तीस बॉल्समध्ये ठोकली सेंचुरी. सात चौकार, अकरा षटकार, क्रिकेटच्या मैदानात नुसता हाहाकार. हाणामारी मारामारी जोरात होता कारभारी. हाच तो बिहारी कारभारी. rajsthanroyalsचा तडाखेबाज ओपनर vaibhavsuryavanshi. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी ipl मध्ये सर्वात फास्टेस्ट म्हणजेच केवळ पस्तीस बॉल्समध्ये सेंचुरी करण्याचा नवा विक्रम त्यानं सोमवारी जयपूरच्या मैदानामध्ये रचलाय. वैभव सूर्यवंशीला गावला सूर आणि ipl मैदानात नुसता जाळ आणि धूर. शेर की झलक सबसे अलग. यंदा पहिल्यांदाच ipl खेळताना पहिल्याच बॉलवर शानदार सिक्सर मारून त्यानं आपली पहिली झलक दाखवली होती. पण आपल्या तळपत्या बॅटचं खरं पाणी त्यांनी दाखवलं ते गुजरात टायटन्स विरुद्धच्या मॅचमध्ये. एकशे एक रन्सच्या तडाखेबाज धुवाधार खेळीनं त्यानं rajsthanroyalsला विजय मिळवून दिलाच. पण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याची संधी या तरण्याबांड रावडी पोरानं तमाम ipl प्रेमींना दिली आहे. याआधी ख्रिस गेलनं दोन हजार तेरा मध्ये रॉयल्स चॅलेंजर्स बंगळुरूसाठी पुणे वॉरियर्स विरुद्ध केवळ तीस चेंडूत शतक ठोकण्याचा पराक्रम गाजवलाय. आता केवळ पस्तीस चेंडूत आपलं शतक पूर्ण करून वैभवनं I P एलच्या इतिहासातील दुसरं सर्वात जलद आणि कोणत्याही भारतीय खेळाडूनं केलेलं सर्वात वेगवान शतक झळकावलंय. त्यानं यशस्वी जयस्वालच्या साथीनं गुजरात टायटन्सच्या तगड्या गोलंदाजीची अक्षरशः धुलाई केली आहे. दोनशे दहा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना वैभव आणि यशस्वी जयस्वाल यांनी एकशे सहासष्ट धावांची भागीदारी केली. यशस्वी सत्तर धावांवर नाबाद राहिला. राजस्थाननं ही मॅच आठ विकेट्स राखून अगदी सहज खिशात घातली. हा चमत्कार घडवणाऱ्या वैभव सूर्यवंशीच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूयात.
वैभवनं गेल्याच महिन्यात वयाची चौदा वर्ष पूर्ण केली आहेत. गेल्या वर्षी झालेल्या I P L लिलावामध्ये राजस्थान रॉयल्सनं त्याला एक पूर्णांक एक कोटी रुपयांना आपल्या संघात सामील करून घेतलं. याच महिन्यात तो I P L मध्ये खेळणारा सर्वात युवा खेळाडू ठरलाय. त्यानं पहिल्याच चेंडूवर षटकार मारून आपल्या आगमनाची जोरदार वर्दी दिली. गेल्या ऑक्टोबरमध्ये त्यानं तेरा वर्षांचा असताना चेन्नईमध्ये झालेल्या अंडर नाईन्टीन युवा कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलिया अंडर नाईन्टीन संघाविरुद्ध अठ्ठावन्न चेंडूत शतक ठोकून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. वैभव गेल्या वर्षी भारताच्या अंडर नाईन्टीन आशिया कप संघातही होता, जिथं त्यानं चव्वेचाळीसच्या सरासरीनं एकशे शहात्तर धावा केल्या. तो बिहारसाठी प्रथम श्रेणी क्रिकेट खेळतो. त्यानं वयाच्या बाराव्या वर्षी जानेवारीमध्ये क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. तो बिहारसाठी पाच रणजी ट्रॉफी सामने खेळला असून त्यात त्याची सर्वोच्च धावसंख्या एकेचाळीस आहे.
यही तो वैभव की खासियत है कि जो उसकी शैली है वो नहीं बदलता है। वो किसी भी लेवल पे खेला है, हमेशा उससे बात होती रही है, तो वो उसका जो नेचुरल इंस्टिंक्ट है, जो उसका अप्रोच है, जिस अग्रेसिव टेंडेंसी से वो खेलता है, वो इस बात को नहीं देखता है कि सामने बॉलर कौन है और <clears throat> क्या सिचुएशन है। उसको लगता है यदि बॉल लूज़ है तो वो उसके लाइक उसके मेरिट पे उसको पनिश करता है, अच्छी बॉल को वो सम्मान देता है। ये उसका शुरू से ही <clears throat> batting का वो टेंडेंसी रहा है।
वैभव आज I P L के मैच में मात्र पैंतीस गेंद में शतक मार के अपने टीम rajsthanroyals को जीत दिलाया है। उसके इस उपलब्धि के लिए हम लोग काफ़ी खुश हैं। हम लोग के साथ साथ हमारा पूरा इलाका, राज्य, जिला और पूरा बिहार और देश उसके शानदार बैटिंग के लिए खुशियां मना रहा है।
वैभव सूर्यवंशीच्या सोमवारच्या ऐतिहासिक सेंचुरीनं केवळ राजस्थान रॉयल्सला विजय मिळवून दिला नाही, तर भारतीय क्रिकेटच्या भविष्यासाठी एक उज्ज्वल आशा सुद्धा निर्माण केली आहे. आपण भारतीय क्रिकेटचं नवं वैभव असल्याचं या लहानग्या बिहारी सूर्यवंशीनं आपल्या आर पार फटकेबाजीनं दाखवून दिलंय. Bureau report, Pudhari news.